एकेकाळी गावात डंका वाजवणारा नेता. घरात बायको, दोन मुलं, हातात सत्ता आणि डोक्यावर मोठी स्वप्न. पण त्या स्वप्नांना डोळ्यात पाणी आणून तो माणूस गेला. नाव होतं ग Govind Jagannath barge. वय होतं फक्त चौतीस. गेवराई तालुक्याचा उपसरपंच. अजून राजकारणात उंचावर जायचं स्वप्न डोळ्यात होतं. गावात लोक त्याला ओळखायचे नेता म्हणून. बोलायला पटाईत, काम उरकायलाही भारी आणि थोडक्यात गावाच्या गल्लीपासून जिल्ह्याच्या पॉलिटिक्सपर्यंत पाय रोवणारा माणूस. घरात बायको, दोन लेकरं, सगळं व्यवस्थित होतं. पण जीवन कधी एका वळणावर नेतं कुठे, हे कधी सांगता येत नाही. Govind barge यांच्यासोबतही तसंच झालं. तो गावातला तरुण नेता, पण मनानं थोडा भाव भावडा. कुणावर विश्वास ठेवायला मागेपुढे न पाहणारा. हाच त्याचा गुण आणि तोच त्याचा दोषही. ही गोष्ट फक्त राजकारणाची नाही, ही गोष्ट आहे प्रेमाची, पैशाची आणि आयुष्याची. म्हणतात ना, माणूस एकदा प्रेमात पडला की सरळ सगळं विसरतो. तसंच गोविंद यांचं झालं. त्यांची भेट झाली एका नर्तकीशी. तिचं नाव पूजा गायकवाड. तमाशात नाचणारी, स्टेजवर लखलखणारी, गाण्यावर थिरकणारी. पहिल्यांदा तो तिला बघायला गेला गावाच्या जत्रेत. तमाशा भरला होता, लोक रांगा लावून तमाशा बघायला आले होते. तिथे गोविंदही मित्रांसोबत बसला होता. आणि स्टेजवर आली पूजा. गाणी सुरू झाली, ढोल ताशा वाजू लागला आणि गोविंदच्या डोळ्यांनी पाहिलं पहिल्यांदाच ते भावडं रूप. बस, तिथूनच झाली एका वळणाची सुरुवात. गोविंद नेता होता, पैसा हाताशी होता. त्याचं मन पूजाकडं ओढलं गेलं. सुरुवातीला बोलणं, नंतर भेटणं आणि मग ओळख प्रेमात बदलली. दीड वर्ष चाललेलं हे नातं सगळ्यांना माहीत नव्हतं. पण गोविंद मात्र त्या नात्यात पूर्ण बुडालेला होता. त्याने पूजासाठी सोनं घेतलं, दागिने दिले, मोबाईल दिला. साधा फोन नाही हो, अडीच लाखांचा. म्हणजे किती भारी गिफ्ट आहे विचार कर. घरातल्या बायकांना, लेकरांना दिलं नसेल इतकं या नात्यासाठी सगळं काही दिलं. पण प्रत्येक गोष्टीला किंमत असते, इथेही तसंच झालं. पूजा हळूहळू दूर जायला लागली. बोलणं कमी झालं, नातं थंड व्हायला लागलं. गोविंदला हे पचता आलं नाही. तिने त्याला आग्रह केला, नातं टिकवायचं असेल तर घर दे, शेती दे, असं बोलणं झालं म्हणे. पण पूजा मात्र या सगळ्यात कंटाळलेली होती. ही सुरुवात होती त्या शेवटाची. Govind barge जो गावात उंच उभा होता, तो आतून मात्र कोसळायला कोसळायला लागला होता. तो दिवस साधा नव्हता. गोविंदच्या आयुष्यातले शेवटचे काही तास होते ते. सकाळपासून त्याचा मूड वेगळाच होता म्हणे. घरात थोडं कमी बोलला. बायकोनं काही विचारलं तर काहीच सांगितलं नाही. मनात वादळ होतं, पण चेहऱ्यावर शांतता ठेवली.
दुपारपर्यंत काही कॉल्स केले, काही नंबरवरून रिप्लाय आला नाही. आणि मग संध्याकाळी त्या कार घेतली त्यानं कार घेतली आणि सरळ निघाला सोलापूरकडे. कोणाला सांगितलं नाही कुठे चाललोय म्हणून. फक्त मनात एकच ठरलं होतं की आज हिशोब लावायचाच. गावातून बाहेर पडताना लोकांनी त्याला पाहिलं. साधा दिवस वाटत होता. पण नियतीनं मात्र वेगळंच ठरवलं होतं. कार सरळ बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावाजवळ थांबली. तिथेच पूजा गायकवाड राहत होती. तिच्या घरासमोर कार थांब थांबवली. विचार कर, माजी उपसरपंच, घरची जबाबदारी, समाजात नाव कमावलेला नेता आणि तो आपल्या प्रेमाच्या नावाने इतका हरवला की थेट तो त्या मुलीच्या दाराशी जाऊन कार थांबवतो. कारमध्ये बसून काही मिनिटं तो कॉल करतो, नंबर लागत नाही. व्हॉट्सअपवर मेसेज टाकतो, पण ब्ल्यू टिकही दिसत नाही. तिथं त्याचं डोकं तापलं. कारमध्येच त्याने पिस्तूल काढलं आणि पुढचा आवाज होता फक्त ठाम आवाजावर गोळीबार. लोक धावू लागले. कारमध्ये पाहिलं तर Govind barge बेशुद्ध पडलेला. डोक्यात गोळी लागलेली, रक्तानं पूर्ण सीट लाल. शेजारी मोबाईल, थोडं सोनं आणि पिस्त पिस्तूल. गावभर धावपळ झाली. पोलिसांना फोन गेला. सोलापूर पोलीस घटनास्थळी पोहोचले. पहिल्या नजरेला सगळ्यांना वाटलं आत्महत्या आहे. पण प्रश्न जास्त होते. कार कारण कारचं लोकेशन, पिस्तुलीची पोझिशन आणि त्या दिवशीचे कॉल डिटेल्स, सगळं काही जास्त गुंतागुंतीचं होतं. गावात चर्चा सुरू झाली, हा खून आहे की आत्महत्या? कोणी म्हणतं गोविंदनं स्वतःला संपवलं, कोणी म्हणतं नाही रे, त्याला संपवलं गेलं. पोलिसांचा तपास काही थांबत नव्हता. त्यांनी पोलिसां त्यांनी मोबाईल घेतला, सीसीटीव्ही तपासले आणि सरळ पूजापर्यंत पोहोचले, कारण शेवटचे कॉल्स तिच्याच नंबरवर होते. या घटनेनं सगळा जिल्हा हादरला. बीड ते सोलापूर गावागावात चर्चा होती फक्त एका गोष्टीची, Govind bargeंचं आयुष्य संपलं. फक्त पण का खरं कारण काय? कारमधला Govind bargeंचा मृतदेह पाहून पोलिसांनी पहिल्याच मिनिटाला सांगितलं, हा सरळ सरळ क्लीन केस नाही. गाडी जिथं उभी होती ती पूजा गायकवाडच्या घराजवळ. म्हणजे योगायोग की मुद्दाम तिथेच गाडी थांबवली, हा पहिला प्रश्न होता. पोलिसांनी ताबडतोब मोबाईल जप्त केला. कॉल डिटेल्स बाहेर आले. शेवटच्या चोवीस तासांत सर्वाधिक कॉल्स कोणाला, तर पूजा गायकवाडला. म्हणजे नातं अजून संपलेलं नव्हतं. आणि तिथं एक बॉम्ब फुटला. पोलिसांना समजलं की Govind bargeंनी मागच्या दीड वर्षात पूजावर लाखो रुपये खर्च केले होते. सोन्याचे दागिने, अडीच लाखांचा फोन, कपडे, गिफ्ट्स. घरातल्या बायको मुलांपेक्षा जास्त प्रेम त्याने त्या नात्यावर खर्च केलं होतं.
कायम नेता म्हणून लोकांमध्ये दिसणारा गोविंद आतून मात्र या नात्याने फाटला फाटायला लागला होता. पूजा हळूहळू त्याच्यापासून दूर जात होती. बोलणं कमी, भेटी बंद झाल्या आणि सरळ आणि शेवटी सरळ ब्लॉक केलं. हे गोविंदला सहनच झालं नाही. पोलिसांनी पूजाला पोलिसांनी पूजाला चौकशीसाठी बोलवलं. ती आली, चेहऱ्यावर आत्मविश्वास घेऊन. पण चौकशीत कुठंतरी चुकलं, कारण ती वेगवेगळ्या गोष्टी सांगायला लागली होती. कधी म्हणाली, मी त्यांच्याशी काही संबंधच ठेवले नाहीत. कधी म्हणाली, हो मैत्री होती, पण एवढं काही नव्हतं. एवढ्यातच सोशल मीडियावर तिच्या इंस्टाग्रामचे स्क्रीनशॉट व्हायरल झाले. घटनेच्या दिवशी सकाळी तिनं तीन रील्स टाकल्या होत्या. म्हणजे ती मोकळेपणाने सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होती. संध्याकाळी गोविंद कारमध्ये रक्ताच्या थारोळ्यात आणि दुपारी ती इंस्टाग्रामवर गाणी गात होती. त्याहून मोठं म्हणजे एका रील्समध्ये तिच्या हातात पाचशेच्या नोटा दिसल्या. लोक म्हणू लागले, हा पैसा गोविंदकडूनच आला आहे का? पोलिसांनीही त्या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. गोविंदच्या कुटुंबियांनी सरळ आरोप केला, मुलगी आमच्या लेकराला फसवत होती, पैसा घेतला, प्रेम केलं आणि शेवटी टाकून दिलं. पोलिसांनी आत्महत्या की खून यावर अजून शिक्कामोर्तब केलं नव्हतं, पण तपास स्पष्ट दिशेने ला जाऊ लागले होते. पण तपास स्पष्ट दिशेने जाऊ लागले होता. गोविंदच्या मृत्यूच्या मागे पूजाचा अँगल मोठा होता, हे आता स्पष्ट झालं होतं. गावात चर्चा होती, प्रेमात माणूस एवढं देतो का रे? घर, संसार, मुलं सगळं असूनही एका कलाकाराच्या मागे एवढं झोकून दिलं. हा प्रश्न फक्त बीड आणि सोलापूरपुरताच नव्हता, तर संपूर्ण राज्यभराचा झाला होता. पोलिसांचा तपास जसं पुढं सरकायला लागला तसा गोविंद बर्गेंचा मृत्यूचा विषय गावापुरता राहिला नाही. बीड ते सोलापूर आणि तिथून थेट सोशल मीडियापर्यंत हा विषय व्हायरल झाला. प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा, गोविंदनं आत्महत्या केली की त्याला संपवलं गेलं. पोलिसांनी पूजाची चौकशी वाढवली. तिच्या मोबाईलचे call details, chats, bank account तपासायला सुरुवात केली. त्यात धक्कादायक गोष्ट उघड झाली, गोविंदकडून तिला गेलेले पैसे. कुठं थेट ट्रान्सफर, कुठं रोख, कुठं गिफ्ट्स. एकत्र मोजले तर रक्कम लाखोंमध्ये. आता गावातल्या गल्लीबोळात चर्चा सुरू झाली. बघा रे, नेता अजून नेता असूनही एवढा बळकट होता का?
घरचं सोडून कलाकारांमागं एवढा पैसा उडवतो आणि शेवटी त्याच्याच जीवावर उठलं सगळं. लोकांच्या तोंडाला पंख फुटले. सोशल मीडियावर मात्र वेगळीच लाट उसळली होती. कुणी गोविंदच्या बाजूने लिहिलं, तो निरागस होता, प्रेमात फसलं प्रेमात फसला. कुणी पूजाच्या बाजूने लिहिलं, तिने त्याला काही जबरदस्ती केली नव्हती, सगळं त्याने स्वतः केलं. काहींनी तर सरळ दोघांवर बोटं ठेवली. प्रेम प्रकरणात कुणाचं खरं होतंय का? शेवटी दोघांनी आयुष्याचं वाटोळं केलं. एवढ्यात एक गोष्ट जोरात व्हायरल झाली. पूजाच्या इंस्टाग्रामवरचे शेवटचे व्हिडिओ. घटनेच्या काही तासा तासाआधी ती गाणी गात होती, नाचत होती आणि संध्याकाळी गोविंद कारमध्ये मृतावस्थेत. लोकांना हे पचलं नाही. कमेंट्स सुरू झाल्या, तू हसत होतीस, तो मरत होतास. पोलिसांनी सर या सर्व गोष्टींची पडताळणी सुरू केली. पूजा मात्र चौकशीत गोंधळलेली. कधी म्हणते मी त्याला भेटलेच नाही, तर कधी म्हणते हो मैत्री होती, पण एवढं काही नव्हतं. तिच्या उत्तरामुळे तपास आणखी खोलवर गेला. गोविंदच्या कुटुंबियांनी मात्र ठाम भूमिका घेतली. आमच्या लेकराला जाळलं गेलं, त्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, पैसा काढून घेतला आणि शेवटी संपवलं. कुटुंबाची हळहळ शब्दात मावत नव्हती. गावात लोक म्हणू लागले, पैसा असला की प्रेम खरेदी करता येतं का? आणि प्रेम विकलं की शेवट शेवट इतका भयंकर होतो का? Govind barge गेला. त्याच्या कारमधल्या मृतदेहानं सगळं हादरवलं. पण खरी थरकाप उडवणारी गोष्ट म्हणजे त्याच्या कुटुंबाची अवस्था. आई, वडील, भाऊ, नातेवाईक, घरात शोककळा दाटून आली होती. आई म्हणत होती, माझा मुलगा नेता होता, गावासाठी लढायचा, गरिबांसाठी उभा राहायचा, त्याच्या डोळ्यात मोठी स्वप्न होती. मग अचानक असं कसं झालं? आईचे डोळे पाण्यानं धुसूर झाले होते. त्याच्या वडिलांचा आक्रोश ऐकून दगडालाही पाझर फुटला असता. ते म्हणाले, माझ्या मुलानं प्रेमात पैसा घातला हे खरं, पण तो मुलगा स्वतःहून जीव देईल असा नव्हता. त्याला संपवलं गेलंय. भावाने पोलिसांना थेट प्रश्न विचारला, माझ्या भावाचे फोन रेकॉर्ड्स, त्याचे मेसेजेस, त्याचे शेवटचे तास तपासा. तिथं सगळं मिळेल. गावातली मंडळी कुटुंबाकडे संवेदना व्यक्त करायला आली. पण तिथं वातावरणच वेगळं होतं. कुणी म्हणत होतं गोविंदला प्रेमानं जाळलं, कुणी म्हणत होतं तोच चुकला, कलाकारांमागं वेडं होऊन घर बुडवलं. कुटुंब या बोल कुटुंब या बोलण्यामुळे आणखी विद्ध झालं.
सोशल मीडियावरून रोज नवी नवी माहिती येत होती. फोटो, स्क्रीनशॉट, व्हिडिओज लोक एकमेकांना शेअर करत होते. काहींनी थेट पूजाला जबाबदार धरलं. काहींनी मात्र म्हटलं, दोन व्यक्तींची प्रायव्हेट विषय आहे, आपण कोण निर्णय देणारे? पोलिसांनीही हे प्रकरण हलकं घेतलं नाही. त्यांनी कुटुंबाची तक्रार नोंदविली. गुन्ह्याचा तपास सुरू झाला. हा आत्महत्या होती की खून? हा प्रश्न तपासाचा मुख्य मुद्दा बनला. कुटुंब मात्र शेवटपर्यंत ठाम होतं. गोविंदला प्रेमानं वापरलं गेलं. पैसा संपला, संपन्न स्वप्न संपली. पैसा संपला, स्वप्न संपली आणि शेवटी आयुष्याची आयुष्यही संपवलं. हे सगळं बघून एक गोष्ट मात्र मनाला ठसली. प्रेम, पैसा आणि प्रतिष्ठा या तिन्ही खेळ असा भयंकर वळण घेतो, यांचं उदाहरण Govind barge प्रकरण आहे. Govind bargeंच्या मृत्यूच्या घटनेनं फक्त एक कुटुंब उद्ध्वस्त झालं नाही, तर संपूर्ण समाजासमोर प्रश्न उभे केले. प्रेम म्हणजे खरं तर दोन जीवांचं नातं, पण जेव्हा त्यात पैसा, स्वार्थ आणि लोभ मिळतो, तेव्हा प्रेमाचं रूपांतर व्यवहारात होतं आणि व्यवहारात भावना हरवतात. गोविंदच्या बाबतीत हेच घडलं का? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घुमत राहिला. गावात लोक बोलत होती, प्रेमाच्या नात्याला इतका पैसा का लागतो? जर कुणावर खरं प्रेम असेल तर पैसा काढून घेणं किंवा देणं यात काय अर्थ आहे? पण दुसरीकडे काही जण म्हणतात म्हणत होते, गोविंदसारखे लोक स्वतःच स्वतःचं आयुष्य बिघडवतात. घर, आई-बाप, जबाबदाऱ्या सोडून ते दुसऱ्या गोष्टींमध्ये गुंततात आणि शेवटी अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं. सोशल मीडियावर मात्र हे प्रकरण वेगळंच वळण घेत होतं. कुणी न्याय मागत होतं, तर कुणी दोघांवर राग काढत होतं, तर कुणी सरळ समाजाला आरसा दाखवत होतं. एक कमेंट जोरात व्हायरल झाली, गोविंद गेला, पूजा वाचली. पण खरं तर दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. प्रश्न एवढाच आहे की आपण समाज म्हणून त्यांना योग्य दिशा दाखवू देऊ शकलो का नाही? पोलीस तपास अजूनही सुरूच होता. पण या प्रकरणानं गावकऱ्यांच्या, नातेवाईकांच्या आणि मित्रांच्या डोळ्यात एक सत्य पाडलं. पैसा आणि प्रेम यांचं संगम धोकादायक असतो. पैसा संपला की प्रेमाचं रूप बदलतं आणि मग नात्याचं धागं तुटायला वेळ लागत नाही. गोविंदच्या कुटुंबाची हळहळ समाजाला सतत आठवण करून देत राहिली.
आपलं लेकरू गमावलं, आता किमान दुसऱ्याच्या लेकराला अशी वेळ येऊ नये. या सगळ्या प्रकरणानं आपल्याला एकच शिकवण दिली, भावना विकत घेता येत नाही. खरी नाती पैशानं जपली नाही, ती फक्त विश्वासानं आणि प्रामाणिकपणानं जपली जातात. Govind barge प्रकरण समाजाला डोळ्यात पाणी आणलं आणि एक मोठं प्रश्नचिन्ह सोडलं. आपण खरंच प्रेम करतो का, की फक्त व्यवहार करतो? मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? आणि मित्रांनो, प्रेम खरंच पैशाने विकत घेता येतं का? तुम्हाला काय वाटतं? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.